नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार चोवीस मधील हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये धानाचा बोनस देणार असल्याची माहिती दिली होती. विधानसभेमध्ये देखील वेळोवेळी याविषयीचा मुद्दा उपस्थित झालेला होता. परंतु यानंतर आता अठराशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि याच्यामधून दोन हेक्टर मर्यादेमध्ये चाळीस हजार रुपयांपर्यंत धान बोनस हा मिळणार आहे. शेतकऱ्यांचा बँक खात्यावरती निधी वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस मध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये धानाचा बोनस जाहीर करण्यात आलेला होता. जास्तीत जास्त दोन हेक्टर मर्यादेमध्ये अर्थात प्रति शेतकरी जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये मर्यादेमध्ये हा बोनस वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली होती. कारण याच्यासाठी अठराशे कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे. परंतु बरेच दिवस झाले तरी सुद्धा याच्यामध्ये बोनस वितरित करण्यात आलेला नव्हता. वितरित केला जात असताना आदिवासी विकास महामंडळ याचबरोबर जिल्हा मार्केटिंग फेडरेशन या दोन्ही संस्थांकडे नोंदणी केलेले यांच्या धानाची विक्री झालेले असेल किंवा नसेल, मात्र नोंदणी झालेले जे शेतकरी असतील असे शेतकरी पात्र करून या धान्याचा बोनस वितरित करायला मंजुरी दिलेली होती. परंतु हा धानाचा बोनस वितरित करण्याच्या प्रक्रिया सुरू करत असताना याच्यामध्ये घोटाळा झाल्याचे समोर आले होते. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती धानाचा बोनससाठी नोंदणी केलेले आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झालेला होता. त्यानंतर बराच कालावधी या चौकशीमध्ये गेला आणि अखेर सोळा जून दोन हजार पंचवीस पासून पैसे शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या अगोदर देखील अपडेट घेतले आहे की धानाचा बोनस वितरित करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. हा वितरित करण्यात आलेला होता. हा निधी वितरित होताच याच्या माध्यमातून आदिवासी विकास महामंडळाचा जो निधी आहे तो त्या आदिवासी विकास महामंडळाला मिळालेला आहे. परंतु जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचा जो काही निधी आहे हा निधी बारा जून पासूनच फेडरेशन प्राप्त करत आलेले आहे. साधारणपणे बारा जून ते पंधरा जून या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा धानाचा बोनस वितरित होईल अशा प्रकारच्या शक्यता होत्या, परंतु त्याच्यामध्ये काही तांत्रिक कारणामुळे विलंब झालेला होता. मित्रांनो, साधारणपणे वीस जून दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा धानाचा बोनस हा जो काही निधी आहे तो आता वर्ग केला जाणार आहे. प्रति हेक्टरी वीस हजार रुपये अशा प्रकारे दोन हेक्टर मर्यादेपर्यंत चाळीस हजार रुपये हे मिळणार आहे. एकूण अठराशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सोळा जून ते एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात झालेली पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी पात्र आहेत. मात्र जिल्हा मार्केटिंगकडे नोंदणी केलेल्या जवळजवळ पन्नास कोटीच्या आसपासची रक्कम ही आता गडचिरोलीमध्ये शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. गोंदिया जिल्ह्याचा जर उदाहरण घेतलं तर जवळजवळ तीनशे ऐंशी कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. परंतु याच्यातील जवळजवळ एक पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना अठराशे कोटी रुपयांचं हे वितरण आता या दोन तीन दिवसांमध्ये केलं जाणार आहे. आणि अशाच प्रकारे भंडारा असेल, नाशिक असेल किंवा इतर शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना देखील आता एकोणतीस जूनपर्यंत हा बोनस वितरित करण्याच्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहे. ज्या शेतकऱ्यांना आदिवासी विकास महामंडळाकडून नोंदणी केलेली आहेत त्यांना मात्र बोनस मिळण्यासाठी काहीसा विलंब होण्याची शक्यता आहे आणि तो जर दोन तीन दिवसांमध्ये वितरित झाला तर त्यांना देखील धानाचा बोनस लवकरच वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.